त्याचबरोबर 17 मध्ये अशोक धाकू कांबळे ह्या आमच्या सहकार्याला दुसरी टर्म आहे, त्यांना आपण अनुभवी म्हणून उमेदवारी दिलेली आहे. त्या आमच्या अशोकरावांना आपण संधी द्या. आमच्या हेमलता निलेश मगर यांची दुसरी संधी आहे, त्या माझ्या भगिनीला आपल्याला तिथं संधी द्यायची. निलेश पण मागं उपमहापौर होऊन गेला, आपल्याला हेमलताताई अनुभवी म्हणून आम्ही तिथं संधी दिलेली आहे. आमची संगीता दत्तात्रय बुवा तुपे ही आमची प्रथम संधी यांना मिळालेली आहे. नवी पाटी, कोरी पाटी. हा हा, अरे थांब ना, काहींना काहींना वेगळ्या पदावर बसवायचं, त्याच्यावर माझा विचार चाललाय. त्याच्यामध्ये आनंदा अण्णा अलकुंटे चौथी टर्म, वच्छर वच्छा गढाळ वच्छा, त्या आमच्या आनंदला आम्ही उमेदवारी दिलेली, चौथी टर्म आहे. समाज मोठा मागे आहे, अतिशय मनापासून काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहे. आता 41 अ मध्ये अश्विनी योगेश सूर्यवंशी.